ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. मी अमर गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता, आपला आवाहन करतो की साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी गेले 10 वर्षापासूनची आमची मागणी आहे. आम्हाला असं वाटलं होतं की अण्णाभाऊंच्या 100व्या जयंतीनिमित्त म्हणजे 2020ला अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येईल, परंतु अण्णाभाऊ केवळ आणि केवळ प्रस्थापितांच्या विरोधी चळवळ चालत होता म्हणून त्यांना पुरस्कारापासून वंचित ठेवलेलं आहे. उलट अण्णाभाऊंना भारतरत्न जर पुरस्कार मिळाला तर भारतरत्न पुरस्काराचं व्हॅल्यू, किंमत वाढणार आहे. कारण अण्णाभाऊ साठेंनी इथल्या बहुजनांचं, कष्टकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं, स्त्रियांचं महत्त्व आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेलं आहे. 1.5 दिवस शाळा शिकलेल्या माणसानं जगदविख्यात अशी कथासंग्रह, साहित्य निर्मिती करून जगात त्यांची साहित्याची निर्मिती झाली आणि जगातल्या 27 भाषांमध्ये अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांचं भाषांतर झालेलं आहे. अण्णाभाऊ असे म्हणतात की मला रडगाणं मान्य नाही, मला लढा मान्य आहे. जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतिया कायली, एक होऊया भावानं एक होऊया आणि आंबेडकर चळवळ गतिमान करूया हा संदेश देणाऱ्या अण्णाभाऊंना इथल्या शासनानं, केंद्र शासनानं लवकरात लवकर पुरस्कार द्यावा अशी आपणा सगळ्यांना विनंती करतोय. जर या शासनानं यावर्षी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला दिला नाही तर सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा असल्यामुळं सर्व सामाजिक संघटनांना एकत्र घेऊन शासनाच्या विरोधी आम्ही जनआंदोलन उभं करू. धन्यवाद.